आम्ही चाललोय आता मास.
तर मित्रांनो,
चूल मस्तपैकी पेटलेलं आहे आता.
एक काम कर की हुशार, त्या नारळाचं आहे का नाही, ते खाली आलेलं आहे का पट्ट तसलं बारकं, ते ओढून काढ, ते लय भारी जायचं. मोठं वाट तरी शिजतंय.
2 किलोचा मासा आता आपण अखंड बनवणार आहे फ्राय. माशाला आपण डीप कट करून घेत आहे.
तो पाय पुढं पाय बारका पुकासाठी पुकारी.
असे डीप कट करून घेतलं आपण. कटला देवाय मग शाने पेटवून आणते. कवर हाल बघती लेकरांचं, कवर हाल बघती.
लका माझं नाव घ्या, मी चांगली चूल पेटवून दिली तुम्हाला.
चूल पेटवणारच नाव असतं का?
मग?
काहीतरी जोक. आम्ही पेटवलीच होती की चूल.
अय हो.
पण तुलाच व्हिडिओ मध्ये यायचं होतं म्हणून तू हे केलं. दावर तिच्याकडे व्हिडिओ.
तुम्हाला चूल पेटली असती का अजून तासभर?
दाव तिच्याकडे व्हिडिओ.
अजून तासभर चूल पेटली असती का?
0 मिनिटात पेटवून टाकली असती तुला.
0 मिनिटात पेटवून टाकली असती. आले आलेच.
लगा त्या रॅकवर आहे की खाल्या साईडला
जवळ असले सापडत नाही.
ताटही ठेवलं त्याच्या खाली.
चांगलं टीव्ही लाकूड पेटतंय मोठं.
मसाला फसाला सब ओके.
दे नाही तुला का?
काय मसाला तवा?
बट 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 पुरेल का एवढं बघून? गी जवळ आता.
बघा आता.
बघा आता चूल.
भागात टॉप.
चूल काय अख्खं गाव जळेल आता. नात करा पण आमचा कुठं.
कस काय? मासा झालेला आपला. केळीच पण दोन घे, चल. शिजलेला आहे आता मस्त मासा, एक नंबर झालाय. मासा आपला एक नंबर झालेला आहे, एक नंबर.
उचल डायरेक्ट.
एक नंबर.
लका लका दोस्तांनो, एकट्यानेच खाल्लं.